एक 17 वर्षीय सुंदर तरुणी होती आणि तिच्यासोबत तिचा मित्रच नको ते कृत्य करायचा, नको तिथं घेऊन तिच्यासोबत अन्याय अत्याचार करायचा, तिच्यासोबत जबरदस्ती करायचा. आणि जेव्हा त्या तरुणीनं याची माहिती तिच्या जवळच्या नातेवाईकामधल्या एका व्यक्तीला सांगितली, तेव्हा त्या व्यक्तीनं सुद्धा त्या तरुणीसोबत त्याच पद्धतीनं कृत्य केलं, त्याच पद्धतीनं ती करत होती. आणि जेव्हा त्या तरुणीनं हीच गोष्ट अजून एका व्यक्तीला सांगितली, तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीला सांगितली, त्या व्यक्तीनं सुद्धा त्याच पद्धतीनं तिच्यासोबत केलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण. ती मुलगी नेमकं ही गोष्ट अजून कोणाला का सांगत नव्हती हे सुद्धा आपण सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्याची. पुण्यामधील जे मुंढवा पोलीस स्टेशन आहे त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी एक शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये शिकणारी एक 17 वर्षीय तरुणी आहे आणि ती कर्णबधीर आहे. ती त्या शाळेमध्ये शिकत होती. नेहमीप्रमाणे वर्ग भरलेला होता. वर्गामध्ये अनेक मुली या तिच्यासोबत शिक्षण घेत होत्या. पण जेव्हा त्यांची इंटरवेल झाली, जेव्हा मध्यंतरीची सुट्टी झाली, त्या सुट्ट्यांमध्ये त्या ज्या शिकणाऱ्या तिच्यासोबत मुली आहेत त्या त्यांचे मोबाईल बघू लागल्या आणि त्या मोबाईलवर त्यांना त्या कर्णबधीर मुलींचे काही आक्षेपार्ह फोटो दिसून आले आणि त्यामध्ये ती नको ते कृत्य करत आहे आणि तिच्यासोबत त्याच परिसरामधला एक मुलगा आहे, तिचा जवळचा मित्र आहे, असे फोटो तिच्या मैत्रिणींना मोबाईलमध्ये दिसले, कारण की ते फोटो त्या परिसरामध्ये व्हायरल झाले होते. आता या सगळ्या मैत्रिणींनी ते जे फोटो आहेत त्या कर्णबधीर मुलीचे व्हायरल झालेले ते त्यांच्या मॅडमला, शिक्षिकेला नेऊन दाखवले आणि त्या शिक्षिकेनं ते फोटो पाहिल्यानंतर ती जी मुलगी आहे त्या मुलीला विश्वासात घेतलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. तेव्हा ती जी मुलगी आहे तिनं घाबरत घाबरत सगळं काही त्या शिक्षिकेला सांगितलं आणि मग त्या शिक्षिकेनं जवळचं मुंढवा पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या मुलीच्या तक्रारीवरून शिक्षिकेनं पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली आणि सांगितलं की ती जी मुलगी आहे तिच्याबरोबर तिच्या आईचा जो प्रियकर आहे त्यांनीच तिच्यासोबत तोंड काळं केलंय आणि त्यांनी तिच्यासोबत अनेक वेळा जबरदस्ती केली आणि या संपूर्ण प्रकरणाला त्या मुलीची आईसुद्धा जबाबदार आहे, कारण की तिच्या आईलासुद्धा ही गोष्ट माहीत होती की तिचा प्रियकर तिच्या 17 वर्षीय मुलीबरोबर सगळं काही करतंय, रात्रा रंगीन करतंय. म्हणून ती जी मुलगी होती ती ही घटना कोणाला सांगत नव्हती, कारण की त्यानं तिला जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली होती. कारण की त्या मुलीला वडीलसुद्धा नव्हते. काही वर्षांपूर्वी त्या मुलीच्या वडिलांचं निधन झालेलं होतं. मग तिची जी आई आहे ती त्या परिसरामध्ये छोटा मोठा कामधंदा करून पैसे कमवायची आणि त्याच्यामधून तिची एका प्रियकरासोबत ओळख झाली होती. तिचा प्रियकर तिच्या घरी यायचा, तिच्या आईसोबत बी नको ते कृत्य करायचं आणि या मुलीबरोबर सुद्धा नको ते कृत्य करायचा. जेव्हा या मुलीनं तिच्या जवळच्या मित्राला ही संपूर्ण घटना गोष्ट सांगितली, तो काहीतरी मदत करील म्हणून, तेव्हा त्यानं सुद्धा तिच्यासोबत त्याच पद्धतीनं केलं, तिच्यासोबत सगळं काही केलं, मदत तर काहीच केली नाही. जेव्हा त्या मुलीनं तिच्या जवळच्या एका नातेवाईकाला सांगितलं, त्यानं सुद्धा त्याच पद्धतीनं तिचा गैरफायदा घेतला आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं सगळं काही केलं. म्हणून त्या तरुणीनं आता कोणाला सांगावं का नाही सांगावं, जर कोणाला सांगितलं तर तो त्याच पद्धतीनं गैरफायदा घेतोय असंच तिला कुठंतरी वाटू लागलं. म्हणून तिनं आता तक्रार करणं सुद्धा सोडून दिलं होतं. पण जेव्हा ते फोटो सोशल मीडियावर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल झाले, तिच्या मैत्रिणींना बघितले आणि त्या मैत्रिणींना तिच्या शाळेमधल्या शिक्षिकेला सांगितलं, तेव्हा त्या शिक्षिकेनं गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आहे आणि या घटनेमध्ये जेवढे काही आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल, त्यांना तात्काळ अटक केली जाईल अशी माहितीसुद्धा त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक विष्णू तामणे यांनी सांगितली आहे आणि यांनी तसं सुद्धा सांगितलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये नेमकं काय घडतंय आणि कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.